प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला व्यापारी महासंघाचा पाचवा वर्धापन दिन मनमाड रोडवरील सिद्धार्थ लॉन्स येथे काल सायंकाळी मोठ्या थाटात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात येवल्याची कोकिळा आम्रपाली पगारे हिने गायलेल्या "ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भरलो पाणी" या गाण्याने झाली. व्यापार क्षेत्रात 50 वर्ष पूर्ण केलेल्या व्यापाऱ्यांचा सहकुटुंब व्यापारी असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. या निमित्ताने कोपरगाव व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, सुधीर डागा, मनमाडचे राजेंद्र पारीख तसेच निमाचे उपाध्यक्ष आणि येवल्याचे भूमिपुत्र किशोर राठी आदींनी प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी येवला व्यापारी महासंघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले, तर शहरातून व्यापारी बांधव आणि त्यांचे कुटुंब सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
विशेषतः ज्यांना व्यापार करून 50 वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे, अशा कुटुंबियांचा जो सत्कार केला, हा अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा कार्यक्रम केलेला आहे. या जुन्या जाणत्या मंडळींनी आपल्या काळामध्ये कोणतीही साधनं नसताना व्यापार उद्योग वाढवला. आता त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांची पुढची पिढी जी काही व्यापारामध्ये आलेली आहे, ती अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व्यापाराचा आणखी विकास करील. आणि येवल्याची बाजारपेठ ही अशी आहे की पैठणीकरता प्रसिद्ध आहे. त्यामुळं पैठणी खरेदी करण्याकरता महाराष्ट्रातून नव्हे, भारतातून नागरिक या ठिकाणी येतात. त्यांचा उपयोग करून घेऊन येवल्याला लग्नाचे सर्व प्रकारचे साहित्य मिळावे, फर्निचर असेल, कापड असेल, किराणा असेल, सगळं सामान लग्नाचे जे काही माणसं पैठणी खरेदी करायला येतात त्यांनी येवल्यातच खरेदी करावं, अशा प्रकारची आवाहन मी येवल्याच्या व्यापाऱ्यांना केलेलं आहे. येवल्याची बाजारपेठ खूप मोठी आहे. अतिशय प्रामाणिक व्यापारी हा येवल्याचा म्हणून प्रसिद्ध आहे. व्यापाऱ्यांची जी काही एकजूट या व्यापारी महासंघाच्या निमित्ताने झालेली आहे, मी त्यांना कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
येवला व्यापारी महासंघाचा पाचवा वर्धापन दिन असल्याकारणाने येवला व्यापारी महासंघाने 50 वर्ष ज्या व्यावसायिक दुकानांना पूर्ण झाले, अशा सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व्यावसायिक बांधवांचा सत्कार सोहळा आज आम्ही आयोजित केला होता. या सत्कार सोहळ्यासाठी कोपरगाव व्यापारी महासंघाचे काकासाहेब कोटे, सुनीलजी डागा, मनमाड व्यापारी महासंघाचे राजेश पारेख, निमाचे येवल्याचे भूमिपुत्र किशोरजी राठी, जे निमाचे उपाध्यक्ष आहेत, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आज मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला. उपस्थित सर्व व्यापारी बांधवांचे मी मनपूर्वक आभार मानतो.